आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाकिस्तानी शोधा, तात्काळ परत पाठवा, सर्व राज्यांना आदेश. पहलगामच्या घटनेनंतर केंद्र सरकार सध्या ॲक्शन मोडवर आहे. व्हिसा रद्द करण्याच्या घोषणेपाठोपाठ आता सर्व राज्य सरकारांनी पाकिस्तान्यांचा शोध घेऊन त्यांना हाकलून घालावे असा आदेश केंद्रीय गृह मंत्रालयाने दिला आहे. गृहमंत्री अमित शाह यांनी आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर संवाद साधत पहलगाममध्ये बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर चर्चा केली. तसेच यावेळी गृहमंत्री अमित शाह यांनी सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांना महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. पाकिस्तानी नागरिकांना शोधा आणि त्यांना तात्काळ परत पाठवा अशा सूचना अमित शाह यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना दिल्या आहेत. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर भारताने दहशतवाद्यांना आणि दहशतवादाला प्रोत्साहन देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचे ठरवले आहे. दहशतवाद्यांच्या या कृत्यानंतर पंतप्रधान मोदींनी स्पष्ट केले आहे की दोषींना सोडले जाणार नाही, त्यासाठी राज्य सरकारांची मदत घेण्यात येणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. इस्रोचे माजी प्रमुख डॉक्टर के कस्तुरीरंगन यांचे निधन.
भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे माजी प्रमुख डॉक्टर के कस्तुरीरंगन यांचे आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सकाळी निधन झाले. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. कस्तुरीरंगन यांनी बेंगळुरू येथील त्यांच्या निवासस्थानी अखेरचा श्वास घेतला असे अधिकाऱ्यांनी सांगितले. सत्तावीस एप्रिल रोजी त्यांचे पार्थिव रमण संशोधन संस्थेत जनतेच्या दर्शनासाठी ठेवण्यात येईल. कस्तुरीरंगन यांना दोन वर्षापूर्वी हृदयविकाराचा झटका आला होता, तेव्हापासून ते आजारी होते. आज त्यांचे निधन झाले आहे. सोने तस्करी प्रकरणात अभिनेत्री रन्या रावला एक वर्षाचा तुरुंगवास. अभिनेत्री रन्या रावकडून झालेल्या सोन्याच्या तस्करी प्रकरणात नवा अध्याय समोर आला आहे. रन्या राव हिच्यासह तिच्या सहकाऱ्यांना दणका देण्यात आला आहे. रन्या राव हिच्याविरुद्ध कॅफेपोसा कायदा लागू करण्यात आला आहे. या कायद्यातील तरतुदीनुसार रन्या रावला एक वर्ष तुरुंगात राहावे लागणार आहे. तपासात असे दिसून आले आहे की रन्या रावने परदेशातून शंभर किलो सोने तस्करी केले होते. आता रन्या राव, तरुण कोंडाराज आणि साहिल जैन यांच्यावर कॉफेपोसा कायदा जारी करण्यात आला आहे. कॉफेपोसा कायदा म्हणजे परकीय चलन नियंत्रण आणि तस्करी प्रतिबंधक कायदा आहे. या कायद्याचा वापर तस्करांविरुद्ध केला जात आहे. यात येळ्ळूर येथील मराठी शाळेच्या समारंभासाठी माननीय शरद पवार बेळगावात दाखल. येळ्ळूर येथील स्वातंत्र्यपूर्व काळात अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये स्थापन झालेल्या सरकारी मराठी मॉडेल शाळेच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सव समारंभासाठी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार हे बेळगावात दाखल झाले आहेत. उद्या शनिवार दिनांक सव्वीस रोजी आणि रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी हा सुवर्ण महोत्सवी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा साजरा करण्यासाठी तयारी करण्यात आली आहे. शुक्रवारी सायंकाळी शरद पवार यांचे बेळगावात आगमन झाले आहे. यावेळी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी पहलगाम येथील हल्ल्याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. पहलगाम येथे पर्यटकांवर झालेला दहशतवादी हल्ला हा देशावरचा हल्ला आहे. केंद्र सरकार जे पाऊल उचलेल त्याला पाठिंबा देणे हा आमचा दृष्टिकोन आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. मनपा बैठकीची नोटीस मराठीतून उपलब्ध. महानगरपालिकेच्या सर्वसाधारण बैठकीच्या नोटिसीची मराठी भाषांतरित प्रत मराठी नगरसेवकांना देण्यात आली आहे. शनिवार दिनांक तीन मे रोजी महापालिकेची सर्वसाधारण बैठक होणार आहे. त्या बैठकीची नोटीस सर्व नगरसेवकांना पाठवण्यात आली आहे. पाच एप्रिल रोजी झालेल्या बैठकीची नोटीस कन्नड भाषेत देण्यात आली होती. महापौर मंगेश पवार हे मराठी भाषिक असताना नोटीस केवळ कन्नड भाषेत दिल्याने मराठी नगरसेवकांनी नाराजी व्यक्त केली होती. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ बेळगाव दक्षिणमध्ये भव्य कॅन्डल मार्च. पहलगाम येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ बेळगाव दक्षिण विभागात भव्य कॅन्डल मार्च काढण्यात आला.
बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात हजारो नागरिक सहभागी झाले होते. त्यांनी पाकिस्तानी कृत्याचा निषेध केला. पहलगाम येथे अठ्ठावीस पर्यटकांवर हल्ला करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा निषेध नोंदवून पाकिस्तान्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी मोर्चाद्वारे तसेच घोषणांद्वारे करण्यात आली. आमदार अभय पाटील यांनी स्वतः हातामध्ये कॅन्डल घेऊन मोर्चात सहभाग दर्शविला होता. त्याचबरोबर नगरसेवक गिरीश दोंगडी आणि या भागातील इतर नगरसेवक मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने या फेरीत सहभागी झाला होता.
बेळगाव दक्षिण मतदारसंघातील सर्व नागरिकांनी या कॅन्डल मार्चमध्ये भाग घेतलेला आहे.
शहरात पुन्हा एकदा दिवसाढवळ्या दरोड्याचा प्रयत्न. दरोडेखोरांच्या सशस्त्र टोळीने घरामध्ये फिल्मी स्टाईलने शिरून एका रिअल इस्टेट व्यावसायिकाला लुटण्याचा प्रयत्न केल्याची घटना शुक्रवारी घडली आहे. यापूर्वी गणेशपूर येथे एका महिलेची हत्या करून तिला लुटल्याची घटना नुकतीच घडलेली असताना असा प्रकार घडल्यामुळे आता पोलीस दलासमोर आव्हान उभे ठाकले आहे. बुडा कार्यालयाजवळील असद खान सोसायटी येथे आज दुपारी दीडच्या सुमारास ही घटना घडली. रिअल इस्टेट व्यावसायिक मैनुद्दीन पठाण यांच्या घरात शिरलेल्या दरोडेखोरांनी त्यांना लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र मैनुद्दीन पठाण यांनी त्यांना प्रतिकार केल्यानंतर दरोडेखोरांनी पळ काढला आहे. मात्र या घटनेमुळे शहरात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.